कांदे आहे ना, तर ते खूप दिवस टिकतात. तर आता ह्यावेळेस ना गावाकडे जाऊन आजीकडे वगैरे त्या उन्हाळी कांदे घेऊन यावं लागतील. आता हे एवढे संपून टाकेल आणि डायरेक्ट तिकडूनच घेऊन येईल. तर इथे बघू शकता मलाई आलेली आहे, ही मलाई. तर इथे रिलायन्स जिओ मार्टमध्ये आलेली आहे. मला ना छोटं भांडं पाहिजे होतं पातेलं भातासाठी. माझ्याकडे सगळे मोठे मोठे होतात, मी आता तेच बघते. डोंगरीला आलो होतो तर इतकी छान छान फ्रॉक आहे, तर कियारासाठी घेतली.
क्या बोले? आ गया.
हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले 7 आणि विहान चालला आहे स्कूलला. ते तुम्हाला दाखवते. येईल बस त्याची, खाली गेला आहे. आणि इथे बघू शकता चिमणी नुसती चिवचिव करते. आणि चिमणीसाठी ना आम्ही बघू शकता तर घर टाईप आणलेलं आहे, इथे दिसत असेल. म्हणजे घर तर हे काय म्हणतात बर्ड फीडर तर मी घरीच तयार केलेलं आहे, काय म्हणतात DIY. पण जे येलो दिसतंय ना, येलो तुम्हाला दाखवते येलो, तर त्याच्यामध्ये तांदूळ ठेवलेले आहे आणि छान अडकवायचं आहे. तर ते घेतलेलं आहे. तर तांदूळ ठेवले म्हणून ते खूप चिवचिव करताय. तर मी गेली ना मग बरोबर खायला येतील, तुम्हाला ते दाखवतेच. आणि मस्त छान आता सनराईज होईल थोड्या वेळाने. बघू शकता तिकडे ऑरेंज ऑरेंज दिसत असेल. तर चला मस्त दिवसाची नवीन नवीन सकाळ. आणि इथे ना हे घर ना काढलं, कारण हे त्याची फळी निघून गेली. हे पण DIY केलेलं आहे. तर त्याला चुका ठोकायच्या, आज चुका ठोकून देईल मी आणि परत अडकवून देईल. तिथे छान दिसतंय, अँटिक दिसतंय एकदम. तर हे आम्ही तयार केलेलं आहे घर, घर नंतर बर्ड फीडर आणि कियाराचं काम. स्ट्रॉ वगैरे आणून ठेवते इथे, काय काय करत बसते पाण्याचं. चला किती छान वातावरण दिसतंय ना, मस्त एकदम फ्रेश वाटतं मस्त आल्यानंतर. आणि इथे बसून मस्त चहा नाश्ता वगैरे, नाश्ता तर नाही करत मी, पण चहा वगैरे पिते, कॉफी पिते. तर टेबल वगैरे पुसून घ्यायचं आहे थोड्या वेळाने, टेबल पुसून झाडून घ्यायचं आहे आपलं पोर्च. आणि मस्त दिसतंय बघू शकता.
तर तुम्ही बघितलं असेल, मस्त चिमण्या येत होत्या नवीन घरामध्ये लावल्या लावल्या. ह्या घरात चिमणी आली, दुसरी चिमणी, दोघं जोडी होती चिमणा चिमणी. तर मस्त बघत होते घर आणि तो मध्ये जाऊन बघितली त्याने बाहेर, तुम्हाला दाखवला व्हिडिओ. आणि बर्ड फीडर आहे ना येलो कलरचं, तिथे पण मस्त बसून खात होती चिमणी. कालपासून भरपूर खात आहे तिथे. तर असं यूज होतं. तुम्ही पण तुमच्या घराच्या तिथे आपल्याकडे आता फिश, जिथे फिश वगैरे भेटतात, पक्षी भेटतात, तिथे असे घर भेटतात 50, 60, 80 रुपयाला, म्हणजे जशी साईजनुसार. तर तुम्ही पण तुमच्या घराच्या गॅलरीमध्ये किंवा मग घराच्या खिडकीला असं अडकून दिलं ना, तिथे मस्त येऊन राहतात चिमण्या. आणि छान मस्त ते काय म्हणतात, बर्ड फीडर आहे ना, ते येलो कलरचं, ते आणून अडकवलं, त्याच्यात तांदूळ ठेवले थोडेसे, पाण्याचं आणलं ते पाणी ठेवलं, तर मस्त येतं आणि छान वाटतं एकदम. म्हणजे असं याच्यात निसर्गात राहिल्यासारखं वाटतं. तर तुम्ही पण नक्की असे घर आणा, मस्त छोटेसेच भेटतात, मुलांना पण खूप छान म्हणजे बघायला वगैरे. मला तर खूपच हौस आहे, तर मी लावले आणि तुम्हाला दाखवलं की पक्षी कसे येतात म्हणून मी लावते हे घरं. आणि बनवलेलं सुद्धा आहे, तुम्हाला दाखवलेलं आहे. तर असे घर मस्त आणून लावायची 2-3 छान कलर करून वगैरे, आणि मस्त चिमण्या राहतात, जातात, उडतात, तिथे राहतात, भारी वाटतं एकदम त्यांचा आवाज वगैरे. तर तेच तुम्हाला दाखवायचं होतं, म्हटलं चला चिमणी येते हळूच तुम्हाला व्हिडिओ दाखवू. तर तुम्ही बघितलं असेल चिमणी कशी आली होती त्याच्यामध्ये, खूप भारी वाटतं खरंच. तर तेच आता ना हे कांदे मला साफ करून ठेवायचे, खाली काढून ठेवले सगळे, काही खराब झाले काही हे, तर मग नीट निवडून वगैरे तर ते ठेवायची. थोड्या वेळाने ते ठेवते. दूध तापत ठेवले, चहा वगैरे ठेवते, थोडंसं इथे बसून चहा वगैरे पिते आणि मग बाकीची पुढची कामं. चला इथे माझा चहा आणि मस्त आता बाहेर बसून पिते. आणि मस्त चिमण्यांचं चाललंय चिव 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 चिव, बघू शकता तिथे, मला आवाज येतच असेल. आणि लगेच कांदे आवरायला घेते. बघू शकता माझा चहा, आणि तुम्ही पण या चहा प्यायला. हा तुम्हाला दिसत असेल फुटका कप, पण मला खूप आवडतो म्हणून मग मी काही टाकला नाही, त्यातच पिते चहा.
भारी वाटतं मस्त इथे चहा पिण्यासाठी बसायला, रिलॅक्स मस्त ना रील्स बघते, व्हिडिओज बघते किंवा मग रिलॅक्स चहा पिऊन मस्त झाडांकडे बघते, खूप छान वाटतं मला. आता कांदे चहा पिला का लगेच कांदे आवरायला घेईल. तर इथे बघू शकता कांदे, आता हे जुने कांदे होते इथले, तर हे याच्यात ठेवून देणार मी याच्यामध्ये. तर हे काही कांदे ना असे उगलेले आहे, तर ते लावून देणार, साईडला ठेवते जे उगलेले आहे ते. आणि ते सगळे छोटे कांदे जे आपण खातो ना जेवणासोबत तोंडी लावून, ते छोटे कांदे, बेबी अनियन. आणि इथे आहे ना हे सगळे उगलेले कांदे, ते कशाला काढले कांदे. आणि इकडे आणि हे आहे ना हा कचरा कांद्याचा, तो मी ना वरती आम्ही टाकी केलेली आहे खतासाठी, अर्धी माती अर्धी भाज्या वगैरे टाकून मस्त खत होणार तयार. तर त्याच्यामध्ये टाकणार, कारण कांद्याचं खूप छान असतं. याचं पाणी जर करून ठेवलं ना याच्यामध्ये बॉटलमध्ये आणि ते पाणी झाडाला टाकलं तर खूप छान फुलं वगैरे छान ग्रीनरी असते, बुरशी लागत नाही मातीमध्ये. तर म्हणून मी आता हे एवढं त्याच्यात टाकणार वरती जाऊन. तर इथे माझं आवरून झालेलं आहे आणि तुम्ही बघितलं असेल कांदे वगैरे भरून ठेवले.
उसने बेशुमार खजाने के साथ एक बूढ़े ने क्या किया?
तर मला ना तूप करायचं होतं, तर साई बघू शकता एवढी साचलेली आहे, एवढी साय साचलेली आहे.
नहीं, नहीं सब मर गए,
तर तूप करून घेते पटकन, कारण खराब होऊन जाईल, त्याच्या आधीच तूप करून घेते.
वो लोग बदला लेने में ही व्यस्त थे। धोखा देने वाले को सजा देने में व्यस्त रहे।
किचनवर खूप पसारा झालाय, आधी हे क्लीन करून घेते सगळं.
जाना क्या, सारे सिपाही मारे गए, लेकिन उनमें से एक बचा और उसका नाम था कार्डिनल एस्पाडा। जिंदगी के आखिरी दिनों में वो मोंटे क्रिस्टो नाम के एक टापू पर छुप गया। वहां उसने एक आखिरी सैनिक को तैयार किया। उस छोटे बच्चे का नाम था जुसेप्पे फरिया। मैं ही वो बचा हुआ आखिरी सैनिक हूँ और मुझे पता है कि वो खजाना कहाँ है। और आज से उसका आधा हिस्सा तुम्हारा होगा। इतना बड़ा खजाना मिलेगा तो क्या करोगे? नेक काम करोगे ना?
अ
बिना मतलब की आग नहीं चलते।
काय नाही बोलवलं. तर आता याच्यातच तूप करून घेते मिक्सरमध्ये पटकन तूप. तर आता हे अर्ध करते, अर्ध याच्यात बाकी अजून साय.
मुझे छोड़ के मत जाओ, मुझे छोड़कर मत जाओ।
तर तुम्हाला दाखवते तूप, मलाई बघू शकता किती निघालेला आहे. तर इथे बघू शकता मलाई आलेली आहे, ही मलाई. तर आता ही सगळी काढून घेते मी ह्या पातेल्यामध्ये. तुम्ही बघितलं असेल मलाई खूप छान आलेली आहे. तर आता ही काढून घेते मी. तर हे मलाई ना पण काढून नवीन पाण्यात परत मिक्सरमध्ये फिरून घेणार आणि सगळी मलाई काढून घेते आणि मग नवीन पाण्यात परत. तर बघू शकता मलाई अजून आता हे टाकून घेते. तर आता मी नवीन पाणी टाकून परत एकदा फिरून घेणार सगळं मलाई. बघू शकता एवढं निघालेलं आहे, एवढं लोण्याचा गोळा निघालेला आहे.
ओके, हे असं होऊन गेलं का?
तर इथे बघू शकता, पाणी टाकून परत मी नीट धुवून घेतलं सगळं. तर आता आपण याच्यात पातेल्यात काढून घेऊया. तूप बनवणार आहे आज. नेहमी मी ना पितळाच्या पातेल्यात बनवते, तर याच्यात बनवणार. आधी हे पाणी आपण काढून घेऊ. तर भरपूर सारं लोण्याचा गोळा झालेला आहे.
ए, क्या कर रहे हो यहाँ?
मैं लुइस से मिलने आया हूँ, लुई आंद्रेस।
लुई को जानते हो तुम?
जी हाँ, पर उनका बेटा नहीं है।
तर बघू शकता एवढा आपलं लोण्याचा गोळा निघालेला आहे.
मुझे कुछ नहीं पता।
तर मी आता हे आपल्याला काढता येत नाही ना, तर मी काय करणार आहे, ड्रायरने असं
क्या तुम भी जहाजी थे?
ड्रायर असं ठेवणार, सगळं वितळून जाईल, मग त्यात परत टाकून देईल, असं करणार आहे.
मैं कुछ खाने के लिए ढूंढ रही हूँ। उसके बाद यहाँ से चली जाना।
तर चला मी आता ड्रायरने हे करतो. तर इथे बघू शकता ड्रायरने मी हे करून एवढं तूप निघालेलं आहे.
और बीच साउथ अटलांटिक के बंदरगाह में रुकना।
तर
यहाँ से मोंटे क्रिस्टो का टापू टस्कनी द्वीप समूह के पश्चिम में है।
आता याच्यात टाकून घेते पातल्यामध्ये इथे, कारण आपल्याला ना असं काढता येत नाही चमच्याने, खूप हे लागतं. तर सगळं तूप मस्त निघालेलं आहे. आता याच्यात मी गरम पाणी करून मस्त धुवून घेणार सगळं, साईडला ठेवते आणि आपलं तूप करायला घेते. चला, तर बघू शकता इथे असं मेल्ट झालेलं आहे आपलं तूप. तर असं चाळत राहिलं ना म्हणजे खाली जळत नाही, त्याच्यामुळे मग. आणि थोडं पातळ आहे पातेलं, जाड घेतलं असतं तर मस्त अजून, पण म्हटलं जाऊ दे आता हेच घेऊन टाकते. बघू शकता टेक्चर. अशा पद्धतीने आज तूप फायनली तूप करून घेतलं आजच्या ब्लॉगमध्ये. मला रोज म्हटलं आज करू उद्या करू असं करून करून जमलंच नाही, तर फायनली आज तूप होईल. आणि आता गरम पाणी करत ठेवते याला धुण्यासाठी, कारण लगेच वेळेवर धुवून ठेवलं ना मग असं होत नाही ना, कारण संध्याकाळी पण मिक्सरचं भांडं लागतंच आपल्याला, त्याच्यामुळे.
तर इथे रिलायन्स जिओ मार्टमध्ये आलेली आहे. मला ना छोटं भांडं पाहिजे होतं पातेलं भातासाठी. माझ्याकडे सगळे मोठे मोठे आहे, तर मी आता तेच बघते. हे का बाऊल आपल्याला घ्यायचं, पण तिकडे ते ना स्वस्त भेटेल बाऊल.
ते कितीला आहे बघ. तसंच राहतो, कलरच तसा राहतो.
डायरेक्ट लोखंडी असतं का हे?
हा.
असं पाहिजे होतं मला, पण हे जाड नाही आहे ना, पातळ आहे. असं जाड बुड असतं त्याचं.
ते कुठे बघितलं ते डीमार्टला ना?
डीमार्टला जाऊ दे आता, बघू ना.
हे बघ हे झाडबुड.
नाही तसं नाही, त्याला झाकण पण येईल ना. हे किती छान आहे.
हे बघ इकडे वरती. हे बघ, हे बघ. पण जागा
हा, ते मोठे आहे ना, मला छोटं पाहिलं. हे बा एवढं तेवढं पाहिजे सांगू का, एकदम लहान असतं हे असं.
तेवढं.
हे पा असं एवढं, त्याला झाकण
हा, ओके. चल मग, नाही येत, चल पुढे जाऊ.
नाहीये. तसं मी भांडं बघितलं पण इथे काहीच नाहीये. तर आता मी जाते. चला, तेवढंच बघायचं होतं. बघू ना केवढं आहे. नाही मोठं आहे. नाही ना.
जायचं मग.
चला. ह्या पोळ्यांचे डब्बे कसे आले?
हा, ठीक आहे, पैसे दे तुझे.
काही नाही माझे. हा अरे वा. तर कियारासाठी इथे आम्ही ड्रेस घेतलाय, बघू शकता. मस्त फ्रॉक आहे इथे. डोंगरीला आलो होतो तर इतकी छान छान फ्रॉक आहे, तर कियारासाठी घेतले. बघू तुम्ही.
काय बोलू? नाही आ गया.
पण आता भारी ना
हे नुसते आता वरच्यावर वाढून फेकली ना तरी कितीला असेल बघ.
वा.
ते बघ ते ही.
हा ते ड्रेस ना प्रिंट.
हा, असं करावं.
तर इथे कियारा खूप एक्सायटेड झाले, तिला ड्रेस आणले डोंगरीवरून. तर बघू शकता अशी दोन ड्रेस घेतलेले आहे. आता एक घालून बघू आपण ना. छान आहे फ्रॉक, मस्त आहे. दाखव कियारा. चल एक घालू बघू. बघू शकता ड्रेस घातलेला एक छान दिसतो. हे बघा किती मस्त दिसतोय,
हा वा. मग मी काय सांगत होतो हा.
भारी वा ना. हा हे कॉटनचे छान.
हा.
जा गुड्डी मावशीला दाखव. चल गुड्डी मावशीला दाखवू आपण.
हा.
गुड्डी
भारी आहे का?
डोंगरीला ग गेलो तर असंच गेलो तर थोडा वेळ म्हटलं चला आता ते झाले तर.
लिहित बसली होती काही.
ठीक का यांच्यासारखाच आहे हे होय ना. हा एक आणला आणि एक 500ला दोन ग.
हा, मस्त.
भारीच हा, घरात वापरायला ग.
असं पण.
असं पण बाहेर गेली का ती?
उन्हाळ्यात नाही का?
हा.
भारी आहे वा.
बरोबर आली साईज. तो एक आण दुसरा दाखवायला जा.
जा दुसरा घेऊन ये.
गोल फिर गोल. गोल.
वेणी पण दाखव.
वेणी दाखव. हा, गुड्डी मावशीने घातली. हा. आवडले तुला ड्रेस? तुला फ्रॉक आवडला? हा, भारी दिसतो ना एकदम.
हा.
तर हा एक आणला, हा उघडून दाखवता. तर हा एक घेतलेला आहे, बघू शकता असा मस्त प्रिंट ना आणि कॉटन आहे एकदम प्युअर कॉटन, भारी आहे.